नमस्कार. पाठीमागील पार्ट वन व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर अतोनात प्रेम करणारे स्वराज्याच्या मावळ्यांची माहिती पाहिली, तसेच पन्हाळा किल्ल्याची सुद्धा थोडक्यात माहिती पाहिली. ह्या पार्ट टूमध्ये पन्हाळा किल्ल्याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. पन्हाळ्याचा हा दैदिप्यमान इतिहास जाणून घेण्यासाठी आपणास पुणे कोल्हापूर Panhala असा प्रवास करावा लागतो. कोल्हापूर ते Panhala हे अंतर साधारण एकवीस किलोमीटर आहे. कोल्हापूरहून साधारण पाऊण तासात आपण पन्हाळ्याजवळ येऊन पोहोचतो. पन्हाळ्यावर पोहोचण्याआधी रस्त्याच्या उज-, उजव्या हातास झाडीमध्ये थोडे खाली उतरून गेले की आपण वीर Shiva kashid यांच्या समाधीपाशी येतो. या स्वामिनिष्ठ Shiva काशिदांचे वंशज नेबापूर या गावात अजूनही राहतात. महाराजांसारखी वेशभूषा करून स्वइच्छेने आपले प्राण अर्पण करणाऱ्या या वीराला अभिवादन करून आपण परत गाडी रस्त्याने Panhala गाठायचा. सुरुवातीला आपणास गडाच्या मुख्य दरवाजाचे म्हणजे चार दरवाजाचे अवशेष दिसून येतात. इंग्रजांची वक्रदृष्टी या दरवाजावर पडल्याने पन्हाळ्याचे हे वैभव आज मितीस पुरते नामशेष झाले आहे. चार दरवाजा आज अस्तित्वात नसला तरी या परिसराचे व्यवस्थित अवलोकन केल्यास आपणास यातील तिसऱ्या दरवाजाच्या खानाखुणा व छोटेखानी चौथा दरवाजा दिसून येतो. या चार दरवाजाच्या अवशेषांजवळ गाडी रस्त्याच्या उजव्या हातास वीर Shiva kashid यांचा रेखीव पुतळा आहे. तो पाहून आपण रस्त्याच्या डावीकडील साधोबा दर्गा गाठायचा. या दर्ग्यासमोर पराशतीर्थ नावाचा तलाव आहे. या तलावाशेजारून डाव्या हाताने जाणाऱ्या सडकेने पुढे गेले की उजव्या हातास हरिहरेश्वर मंदिर लागते. या मंदिराच्या एका गाभाऱ्यात शिवलिंग तर दुसऱ्या गाभाऱ्यात विष्णूंची सुंदर मूर्ती आहे. या दोन मंदिरामधील देवळीतील गणपतीची मूर्ती पाहता क्षणी प्रेमात पडावी इतकी सुंदर आहे. या मंदिराच्या शेजारीच नागझरी नावाचा पाण्याचा बारमाही वाहणारा झरा आहे. या झऱ्याच्या पश्चिम बाजूस एक फारसी शिलालेख आहे. या शिलालेखाचा अर्थ असा आहे, आकाश आणि पर्वत एकत्र मिळाले व त्यातून शेकडो झरे निघाले. अनेक झरे उत्पन्न होऊन नाहीसे झाले, परंतु हा झरा व टेकडी स्वस्थानी राहिले. नागझरी नामक हा पवित्र झरा पाहून मळलेल्या पायवाटेने पुढे वर गेल्यावर डाव्या हाताला आपणास विठ्ठल मंदिर दिसून येते. या मंदिराच्या डाव्या व उजव्या बाजूला दोन समाधी आहे. हा मंदिर परिसर पाहून झाल्यावर आपण पावनगडाने जाणाऱ्या गाडी रस्त्यावर येऊन पोहोचतो.